तर हॉस्पिटलमध्ये मी ना जॉबला लागलेली आहे, त्याच्यामुळे दोन दिवसानंतर आता मुलाला भेटायला मी घरी जाणार आहे. तर झालेली आहे माझी हॉस्पिटलची ड्युटी. मी आलेली आहे घरी दोन दिवसानंतर. स्वराजसाठी आणलेले आहे चॉकलेट. आज स्वराजचा हॉस्पिटलमधून आल्यामुळे आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे. स्वराजसुद्धा स्कूलमधून आलेला आहे आणि मनीषा मॅडमचा स्वयंपाक झालेला आहे तयार. काय काय केलं आज? तुम्ही सगळेजण मला विचारता की तू अजून काय काम करते, काय काम करते. तर आता मी तुम्हाला सांगते, मी हॉस्पिटलमध्ये सुद्धा जॉब करत असते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. आता जॉब लागल्याच्या खुशीत म्हणजे आनंदात आम्ही ना गेलेलो होतो ब्रह्मा प्युअर व्हेज, माणिक नगर आहे की माणिकवाडी आहे, येथे जेवण करायला. कारण भरपूर दिवस झाले मनीषा आली होती आणि तिला आज पार्टी होय पाहिजे होती की तुम्हाला जॉब लागला हॉस्पिटलचा तर मला पार्टी. आणि थोडीशी ती रागं पण भरलेली होती माझ्या. मग तिचा राग काढण्यासाठी आणि हा व्हिडिओ ना योगा डेच्या आदल्या दिवशीचा आहे, जो की आत्ता एवढ्या उशिरा अपलोड होत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असणार आहे, सोशल मीडियावर व्हिडिओ टाकते, सर्व काही करते, तिला काय गरज आहे जॉबची किंवा असं तसं. तर तसं काही नाही. कसं आहे, जरी सोशल मीडिया असला तरी जॉब हा करावाच लागतो. तर आम्ही मस्तपैकी ब्रह्मा प्युअर व्हेज जे हॉटेल आहे ना तिथं गेलेलो आहो. आणि तिथं आणि मनीषाच्या आणि माझ्या भरपूर अशा गोष्टी चालू होत्या, कारण की आज थोडं तिचं मूड डिस्टर्ब होतं. कशामुळं ते मला माहिती नाही, परंतु तिचं मूड थोडंसं डिस्टर्ब होतं. म्हणून फ्रेश होण्यासाठी आणि पार्टीसाठी आम्ही बाहेर गेलेलो होतो. कारण आपण जेवढं काही कमावतो ते आपल्या मुलांसाठी कमावतो. आणि स्वराला ना बाहेरचं जेवण भरपूर आवडतं. मी रेग्युलर नाही पण एखाद्या वेळेस बाहेर त्यांना पार्टी देत असते, म्हणजे फॅमिली टाईम म्हणून. आणि ते <clears throat> स्वराला जाण्यासाठी काही दिवस बाकीचं होते, म्हणजे स्वरा जाण्याच्या अगोदरचा हा ब्लॉग आहे, मी आधीच सांगते, कारण बाकीचे कामं आणि प्रमोशन हे ते असल्यामुळे काय होते की व्हिडिओ एडिट आणि टाकायला वेळच मिळत नाही. म्हणून सांगते की हा व्हिडिओ ना आधीचा आहे, जो मी जो की मी आता आत्ता अपलोड करत आहे. तर इथं आम्ही आलो आणि इथं मस्तपैकी मुला सर्वांनी सर्वांच्या आवडीचं जेवण सांगितलेलं आहे. जेवण करायला किती जणं होतं आम्ही, मी, मनीषा, स्वरा आणि स्वरा चौघंजणं होतो. परंतु एवढ्या डिशेस सांगितले ना तर खूप. आणि एक म्हणजे आमची विशेषता सांगतो, जरी आम्ही जेवण कितीही सांगू द्या, उरलेलं जेवण आम्ही घरी आणतो, आम्ही फेकत नाही किंवा कोणाला देत नाही, म्हणजे आम्ही डायरेक्टली ते पार्सल करून घरी आणतो. तर कसं झालेलं, आणि भाजी ऑर्डर केली, त्याच्यानंतर भेंडीची भाजी ऑर्डर केली आणि भेंडीची भाजी कोणी खाल्लीच नव्हती, जे मग आम्ही घरी आणली आणि दुसऱ्या दिवशी तेच गरम आणि फ्राय करून आम्ही खाणार होतो. ही जी भेंडी आहे ना ही फ्राय करून मनीषाने सांगितली होती, परंतु त्याने अशी आणली होती आणि त्याच्यामुळे मनीषाचं मूड झालं होतं ऑफ. तर आता आम्ही इथं जेवण करत आहे आणि तुम्हाला प्रश्न पडत असला असणार आहे की मी हॉस्पिटलमध्ये कुठे, कशासाठी आणि काय कोणत्या जॉबसाठी गेलेली आहे, तर ते तुम्हाला आता पुढे मी सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर जेवण आम्हाला एन्जॉय करू द्या. तर स्वराजना स्वराजला भेंडी एक नंबर आवडते. तर मनीषा इथं व्हिडिओ एडिट करत होती की काहीतरी करत होती, त्याच्यामुळे मी तिला ओरडले की सगळ्यात अगोदर जेवण कर आणि नंतर तुझं व्हिडिओ एडिटिंगचे कामं वगैरे कर.
तर इथं ना स्वरा, स्वराज, मी आणि मनीषा मस्तपैकी आम आम्ही जेवण एन्जॉय केलेलं आहे. आणि मनीषा आली ना की मला असं वाटते की माझं एकदम जवळचं व्यक्ती किंवा माझे नातेवाईक कोणीतरी आलेलं आहे. तर हॉस्पिटलच्या जॉबचं असं आहे की मी तिथं जॉब कशासाठी, काय का कोणत्या हॉस्पिटलला करते, सॅलरी किती, हे सर्व तुम्हाला प्रश्न पडत असणार आहे, बरोबर ना? तर त्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला आता देणार आहे. त्याच्या अगोदर तुम्ही पण जेवण एन्जॉय करा आणि तुम्हीसुद्धा सांगा, ब्रह्मा प्युअर हॉ हॉटेलमध्ये तुम्ही जेवण केलेलं आहे का किंवा हे कुठं आहे? कारण आता पुण्यात मी नवीन आहे, त्याच्यामुळे मला इथलं काही जास्त माहिती नाही आहे. परंतु कसं आहे, हा व्हिडिओ जरी लेट अपलोड करत आहे त्याच्या मागचं एकच कारण आहे की ह्या आठवणी जतन करून ठेवल्या पाहिजे. आणि नंतर जेव्हा आम्ही मोठे होऊ, म्हणजे मनीषाचं लग्न वगैरे होऊन जाणार, सर्व काही होऊन जाणार ना, तेव्हा आम आम्हाला दिसणार की आम्ही कसा एन्जॉय केला होता, काय एन्जॉय केला होता म्हणून.
याचं खाल्लं वगैरे.
नऊशे पस्तीस रुपयाचं खाणारे किती? एक, दोन खाणारे फक्त आम्ही चौघ जण. नऊशे पस्तीस रुपयाले.
तुमचे फोटो खूप छान निघतात हो.
व्हिडिओ ना रात्रीचेच चांगले निघते, दिवसांनी निघत.
है ना? तुमचा नाईटवाला आहे हा.
हो काय? आता डेवाला दुसरा घ्यायला लागेल मग.
पहा किती क्लिअर दिसते.
हा, चला आता घरी, चला रे घरी चला. तर जाऊ द्या, जेवढं बिल आलं तेवढं it's okay आहे. कारण कसं आहे, मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद माझ्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही बघू शकता. तर मस्तपैकी स्वरा आणि स्वराजने एन्जॉय केला आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा माझ्यासाठी म्हणजे एक ट्रॉफीसारखा आहे की चला आपल्या मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. तर फायनली प्युअर होज व्हेज हॉटेल इथून आम्ही निघालेलो आहोत. मस्तपैकी सेल्फी व्हिडिओज केले, व्हिडिओज वगैरे काढले आणि नंतर मी गेलेली आहे हॉस्पिटलमध्ये. चला, संपलेली आहे माझी ड्युटी, निघालेली आहे मी. हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये आहो आपण सध्या. ओला बुक केलेली आहे. पाऊस आहे बहुतेक चालू. इकडून नाही जाता येईल, इकडूनच चला लागेल. लय पाऊस सुरू आहे. तर मी आलेली होती बिबे बॉडी हॉस्पिटल. माझा जॉब असते ना इथं. हे आहे आमचं जॉबचं ठिकाण. खिले खिले चेहरों पे आज गाने हैं निहार, एम्बुलेंस खुशी का घुमा क्या कहना. ओके, तर चला हॉस्पिटल बघू शकता.
तर हॉस्पिटलमध्ये गेली, रात्रभर तिथं होती मी आणि सकाळ झालेली होती. आता मला घरी जायचं होतं, तर मी ना ओला बुक केली होती आणि ओला बुक करून मी निघालेली आहे. भर रस्त्याने भरगच्च पाऊस होता, ट्रॅफिकही भरपूर लागत होतं आणि आता स्वराला स्वराज होता घरी, त्याच्यामुळे स्वराजला शाळेत मनीषाने पाठवून दिलेलं होतं आणि आता एक वाजला होता, त्याच्यामुळे मी काय केलं की मी खालीच थांबली आणि स्वराजची वाट बघितली.
मम्मा,
तर मी हॉस्पिटलमधून आली आणि खालीच थांबली होती, कारण एकला स्वराजची बस येतो, बस येते. <laughs> चल पिलो, दे माझ्याकडे दे.
मम्मा, मम्मा, तुझ्या हातात फ्रॅक्चर झालं काय?
नाही मग फ्रॅक्चर नाही झाला, मावशीला लागलं ना, मावशी सोबत होती राणी मावशी, आपली मावशी.
हा हा.
हां, तू कुठं गेला होता मा?
मम्मा खोलले.
अच्छा
हा मम्मा, मी खोलू काय बॅग?
हा चल ना, वर बघते ना मी काय दिलं, टीचरने काय दिलं का?
हा.
अच्छा, माझ्या पिल्लूला स्वराजला काहीतरी भेटलं स्कूलमधून.
हम्म.
काल काल त्यांनी शूज आणले होते, शूज आणि सॉक्स मिळाले. म्हणजे सर्व स्कूलवालेच देणार आहे. टिफिन बॅग, बॅग, त्याच्यानंतर बुक्स, लेटर बुक आणि त्याच्यानंतर युनिफॉर्म, हे सर्व स्कूलवाले देणार आहे. टिफिन बॉटल वगैरे सर्व.
बाय मम्मा, मी करते.
हाय फ्रेंड्स, जस्ट मी घरी आलेली आहे. सर्वात अगोदर हॉस्पिटलमधून आल्यामुळे आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे. स्वराजसुद्धा स्कूलमधून आलेला आहे आणि मनीषा मॅडमचा स्वयंपाक झालेला आहे तयार. काय काय केलं आज?
आज शेवग्याच्या शेंगा, वरण भात आणि मिरच्या तळल्या, लसूण.
आजचा स्वयंपाक बघा, दाखव ग.
माझा
स्वराजसाठी पुऱ्या गेलत्या वाटते सकाळी.
हम्म.
बापरे, एवढा मोठा स्वयंपाक बघा, या मॅडमला एवढं रुचकर जेवण येते. तर मनीषाने स्वयंपाक रेडी करून ठेवलेला आहे. मी तिला सांगितलं होतं की मी हॉस्पिटलमधून निघालेली आहे म्हणून स्वयंपाक वगैरे करून आणि वगैरे माझ्यासाठी तयार होतं, म्हणून मी आल्या आल्या पहिले आंघोळ केली. तर चला आता सगळ्यात पहिले आम्ही जेवण वगैरे करून घेतो. ओके,
तर खराब होईल पण
काय कोण सांगितलं असं
मावशीनं,
की डॉक्टरनं?
डॉक्टरनं.
अच्छा, डॉक्टर काय म्हणे मा?
डॉक्टरना म्हणलं की डॉक्टर आम्हाला उभं नाही पाहायचं आहे.
अरे यार ताई, हे उघडून द्या ना मला.
उघडून नाही आलं काय?
नाही ना.
काय सांगितलं मग डॉक्टरनं? काय सांगितलं?
डॉक्टर म्हणलं की आम्हाला आमचे डोळे खराब होईल.
हो का?
हां.
हां, मोबाईल नाही पाहू मा, झोपून राहू आपण.
नाही.
हां हां, मोबाईलनं डोळे खराब होतात, ऐकून घे पहिले.
हां.
हम्म.
ते कुठं घेऊन चालले माईक? चला हॉस्पिटलला निघालेली आहे मी, झालेली आहे संध्याकाळ. मनीषाला आणि स्वराजला सोडलेलं आहे घरी. <clears throat> ओला बुक केलेली आहे कारण बिबेवाडी भरपूर दूर आहे त्याच्यामुळं. ओके, अजूनपर्यंत काही हे आलेलं नाही आहे. चेहरा खूप डल झालेला आहे. पांढरे केस होऊन आले. तर या हॉस्पिटलला मी पुन्हा आली आणि तुमचा सस्पेन्स मी सांगून देते की मी काही कुठं जॉबला वगैरे नाही लागली. माझी एक फ्रेंड होती, तर तिचं ऑपरेशन झालेलं होतं, तर तिच्यासाठी तिच्याजवळ थांबण्यासाठी मी इथे आलेली होती. कारण कसं आहे की आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कामात पडतो ना, तर देव बघत असतो आणि या कामाची नोंद केल्या जाते. एखाद्याच्या सुखात कधीही साथ देऊ नका, परंतु एखाद्याच्या दुःखात आणि आजारपणात प्रत्येकाने साथ दिली पाहिजे. तर दोन ते तीन दिवस मी त्या व्यक्तीसोबतच राहत होती. तर झालेली आहे माझी हॉस्पिटलची ड्युटी. मी आलेली आहे घरी दोन दिवसानंतर. स्वराजसाठी आणलेले आहे चॉकलेट. आज स्वराजचा थर्ड थर्ड सॅटर्डे असल्यामुळे सुट्टी असते थर्ड सॅटर्डेला. तर आज तर त्याला जायचं नाही आहे. कालच त्याचा योगा डे साजरा झालेला आहे. चला आता स्वराजची रिॲक्शन बघू. हां, असाच तर रोज व्यायाम होते आमचा. अरे बापरे. One two three four five six seven eight nine ten.
Mamma mamma chocolate मावशी.
Happy Billu, आता तुला कसं वाटत आहे?
happy. मस्त लागत आहे.
मस्त वाटत आहे. मावशी कुठे गेली? मनीषा मावशी?
मनीषा मावशी तर कधी नाही आहे पण.
सॉरी पिल्लू, मी दोन दिवस तुला सोडून गेली. सॉरी ना.
सर.
स्ट्रॉंग बेटा आहे मेरा, आहे ना?
हां.